shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 14 जानेवारी, वार बुधवार आणि आज आहेत मकर संक्रांत. तर या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आपल्या हिंदू धर्मातील मकर संक्रांतीचा सण हा खूप महत्त्वाचा मानला जातो. इंग्रजी नवीन वर्षाचा हा पहिलाच सण असतो, त्यामुळे सगळीकडे अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असे म्हटले जाते. असे मानले जाते की या संक्रांतीपासूनच चांगल्या दिवसांची सुरुवात होते, कारण सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो. यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारं उघडतात, म्हणून या दिवशी केलेलं पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसांच्या तुलनेत अधिकच फलदायी ठरत असतात. आणि म्हणून या मकर संक्रांतीच्या दिवशी दानासोबतच आणि स्नानासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज बुधवार मकर संक्रांतीला संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आज संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज मकर संक्रांतीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर तेव्हाच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सायंकाळी साधारण 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा दिवा आपल्याला एका ठिकाणी लावायचा आहे आणि त्या दिव्याखाली ही जी एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती ठेवायची आहे. मकर संक्रांतीचे हे 3 दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात. त्यामध्ये आपण काल भोगी साजरी केली, आज मकर संक्रांत आहे आणि उद्या किंक्रांत आहे. तर या 3 दिवसांमध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या पृथ्वीवरती कितीतरी हजार पटीने सक्रिय असतात आणि यामुळे या काळात केलेलं पुण्य, सेवा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून या संक्रांतीच्या काळामध्ये काही ज्योतिषी उपाय जे आहेत तर ते केले जातात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य दूर करण्यासाठी हा एक दिवा संध्याकाळी आपल्या घरामध्ये लावायचा आहे. vastushasra आणि हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याचे खूप महत्त्व आहे. पूजेच्या वेळी आपण दिवा हा अवश्य लावत असतो. असं मानलं जातं की दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो आणि आपण जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्या देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यामुळे घरातील आर्थिक स्थिती देखील सुधरत असते. घरातील आर्थिक समस्या दूर होतात. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच घरात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते आणि म्हणून पूर्वीपासून देवघरामध्ये दिवा लावावा अशी प्रथा चालत आलेली आहे. आज संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. हा दिवा का लावायचा आहे? जर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील किंवा घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, प्रयत्न कष्ट करूनही कोणतीही इच्छा तुमची पूर्ण होत नसेल किंवा कुटुंबाची भरभराट होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, तर आज संक्रांतीला संध्याकाळी असा एक दिवा लावून त्या दिव्याखाली आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती अवश्य ठेवायची आहे. या वस्तूमुळे सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तसेच हा दिवा लावल्याने आपल्या आयुष्यातील सर्व वाईट संकट, कर्म, भोग, दुःख, शत्रू यांचा सुद्धा नाश होतो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाही, फक्त चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्या कणकेचा एक दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला जे काळे तीळ असतात ना, तर ते मुठभर काळे तीळ त्या प्लेटमध्ये ठेवून त्या तिळावरती हा कणकेचा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काळे तीळच वापरायचे आहेत, पांढरे तीळ वापरायचे नाही. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घातलं तरीही चालेल. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
दिवा प्रज्वलित केला की त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा पितरांसाठी लावायचा आहे, कारण मकर संक्रांतीचा जो दिवस आहे तर तो आपल्या पितरांना समर्पित असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची सेवा केली जाते. ज्या घरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची सेवा केली जाते, पितरांसाठी दीपदान केले जाते, त्या घरामध्ये कधीही कसलीही कमतरता भासत नाही. बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो की बघा, या घरातले लोक कोणतेही देव करत नाही, कोणताही पूजापाठ करत नाही, देवासमोर हातसुद्धा जोडत नाही, तरीही यांचं इतकं चांगलं कसं? तर बघा, त्यांचे जे चांगले कर्म असतात, त्यांनी जे काहीतरी चांगले कर्म केलेले असतात आणि म्हणून त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस असतात आणि ते लोक पितरांची सेवा देखील करत असतात. असं म्हणतात की जर आपण पितरांची सेवा केली नाही, फक्त देवांची सेवा केली तर देवतांच्या सेवेचं फळ देखील आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की सर्वप्रथम पितरांची सेवा करावी आणि यानंतर देवांची सेवा करावी, तरच देवी देवता हे प्रसन्न होतात. ज्या घरामध्ये पितृ प्रसन्न असतात त्या घरामध्ये देवी देवता हे स्वतःहून प्रसन्न होत असतात. आणि म्हणून आपल्याला आज संध्याकाळी हा दिवा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. आपल्या घरामध्ये वास्तूमध्येच जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिणेकडे दिव्याची वात येईल अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि तिकडे तोंड करून तुम्हाला पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांची क्षमा याचना करायची आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि असा हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतरनं कमीत कमी तो रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. आणि असा हा दिवा प्रत्येकाने आज मकर संक्रांतीला संध्याकाळी आपल्या घरामध्ये लावायचाच आहे. जर तुम्ही हा दिवा लावला तर तुम्ही स्वतः तुमच्या आयुष्यामध्ये चांगले बदल हे बघू शकतात. दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलून या दिव्याखाली असणारे जे काळे तीळ आहेत तर हे सर्व तुम्हाला एखाद्या पिंपळ वृक्षाखाली नेऊन ठेवायचं आहे. पिंपळ वृक्ष नसेल तर मग तुम्ही कोणत्याही मोठ्या वृक्षाखाली नेऊन ठेवू शकता. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते खाऊन जातात. त्याचबरोबर तुम्हाला एक दिवा हा तुमच्या घरामध्ये सुद्धा आज संध्याकाळी लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला जे पांढरे तीळ असतात ना तर ते तुम्हाला टाकायचे आहेत. पांढरे तीळ जे असतात तर ते देवांना समर्पित असतात आणि काळे तीळ हे पितरांना समर्पित असतात. आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा लावणार आहे, कारण आज तब्बल 108 वर्षानंतर संक्रांतीला एकादशीचा शुभसंयोग जो आहे तर तो जुळून आलेला आहे आणि हा योग अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून तुम्हाला एका प्लेटमध्ये पांढरे तीळ ठेवायचे आहेत आणि त्या तिळावरती हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला लावायचा आहे. जर तूप असेल तर तूपच दिव्यामध्ये घाला, तूप नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल.
दिवा देवघरामध्ये लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ हे देखील टाकायचे आहेत आणि दिव्यामध्ये 2 लवंगा या सुद्धा तुम्हाला टाकायच्या आहेत. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात आणि लवंगा या लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे असतात. असा हा दिवा देवघरामध्ये लावल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, त्याची जी फलश्रुती आहे तर त्याच्यासहित तुम्हाला पठण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी प्रार्थना करायची आहेत. आता देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावला आहे तर त्या दिव्याखाली जे पांढरे तीळ असणार आहे तर ते तीळ तुम्ही स्वतः घरामध्ये खाल्ले तरीही चालेल, काहीच हरकत नाही किंवा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरू शकता. मातीची पंतीही तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे 2 दिवे जे आहेत तर ते आपल्याला आज मकर संक्रांतीला आपल्या घरामध्ये लावायचेच आहे. यामुळे आपल्या घरातील अनेक दोष, संकट, अडचणी दूर होऊन आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.